स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साधा सिंपल भेंडी मसाला. तर भेंडी मसा मसाला बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे पहा, ही थोडीशी भेंडी, दोन टमाटर आणि चार कांदे. आता आपण बनवण्यासाठी सुरुवात करूया. साधी सिंपल आणि रुचकर भेंडी. भेंडी मसाला ही कोणीही खाऊ शकतो आणि छान लागतो. तर प्रत्येकाने गृहिणींनी करून बघा, एकदा करून बघायला काही हरकत नाही. तर आपण आता सुरुवात करूया भेंडी मसाला बनवण्यासाठी. तर मी आता पहिली भेंडी कापून घेते. भेंडीचे काप करताना असे उभे काप करायचे. असे काप करून घ्यायचे उभे, म्हणजे शिजल्या जाती व्यवस्थित. आणि खायलाही खूप छान लागते, झणझणीत करायची. हा भेंडी मसाला खूप छान होतो, चविष्ट लागतो. चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता. आणि टमाट्याची चव असते त्याच्यामध्ये, कांद्याची चव असते, वरून आपल्या मसाल्यांची चव असते. तर चला आता आपण भेंडी कापून घेऊया. चला आपण आता माझं सगळं कापून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. मसाला भेंडीची फोडणी. आपल्या आवडीनुसार तेल टाका, किती तेल कमी जास्त पाहिजे ते. तेल टाकून झाल्याच्या नंतर मोहरी टाका. मोहरी चांगली तड तडतडल्याच्या नंतर थोडेसे जिरे टाका. अगदी रुचकर आणि छान भेंडी होते. आपल्या आवडीनुसार किती किती लोकांची करायची ती भेंडी घ्यायची, चांगली धुवायची, मधी काप करून कापायची भेंडी. कांदा कुणाला कमी जास्त पाहिजे असेल तर आता मी चार कांदे घातलेत, तुम्ही दोन कांदे तीन कांदे घालू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. आता भेंडी आणि जिरे चांगले तडतडलेत छान.
जिरे जिरे आणि मोहरी तडतडल्याच्या नंतर आता आपण लसूण टाकून घेऊया. लसूण जास्त लाल किंवा काळसर होऊ द्यायचा नाही, त्याचा उग्र वास येतो. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा टाकल्याच्या नंतर मंद आचेवरती कांदा शिजला पाहिजे, कच्चा नाही ठेवायचा. कच्चा ठेवला तर कांद्याचा उग्र वास येतो, म्हणून कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे कांद्याला उग्र वास लागत नाही. हे बघा, आपला कांदा आता असा झालेला आहे. जास्त काळा पण नाही करायचा आणि ब्राऊन पण नाही करायचा, इथपर्यंत कांदा शिजला पाहिजे, कारण की असा कांदा जर शिजला तर कांद्याचा वास भाजीमध्ये लागत नाही, म्हणून असा कांदा. आता हा आपला कांदा इथपर्यंत झाल्याच्या नंतर नंतर टमाटर टाकायचे, कारण की टमाटरला पाणी सुटतं आणि वेळ लागतो. कुठलीही फोडणी करताना कधी गॅस फास्ट करायचा नाही, नेहमी मंद आचेवरच फोडणी करायची. मंद आचेवर फोडणी केल्याच्या नंतर भाजीला टेस्ट पण चांगली येते, भाजी छान लागते आणि लसण कांद्याचाही वास राहत नाही. याच्यात आता टमाटरची चव उतर पाणी सुकेपर्यंत आणि टमाटरची चव उतरेपर्यंत टमाटरही असाच परतायचा. हा चला, हे बघा, आता आपला टमाटर पण चांगला सॉफ्ट झाला आहे, पाणी सगळं सुकलं आहे. आणि ह्या भेंडी मसाल्याला फारसं काही लागत नाही, फक्त भेंडी, टमॅटो, कांदा, जिरे मोहरीची फोडणी, लसणची फोडणी, साधी आणि सिंपल भेंडी झटपट होणारी. अगदीच भाजीला काही नसलं, भेंड्याची भाजी झालेली आहे आणि आपल्याकडे ज्या शिल्लक राहिलेल्या ज्या भेंड्या आहेत, दोन चार भेंड्या उरल्यात आता, मग त्याचं काय करायचं, तर ही अशी रेसिपी करायची. आता हे बघा, मोहरी, जिरे, कांदा, लसूण, टमाटर हे चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. हळद पावडर, ही हळद पावडर टाकून घेतली. त्याच्यानंतर आपला घरगुती जो मसाला आहे तुमच्याकडं, जो काही घरगुती मसाला असेल तो मसाला, आता मसाला आपल्या आवडीनुसार टाका. तुम्ही किती तिखट खाता, फिक्कं खाता, तर आपल्या आवडीनुसार टाका. आम्हाला मात्र झणझणीत लागतं म्हणून मी थोडासा जास्त मसाला वापरत आहे. आणि हा मसाला सगळा असा एकजीव करून घ्यायचा भेंडीमध्ये. आता हे बघा, हा मसाला असा एकजीव करून घेतलेला आहे. फारसे मसाले लागत नाही, पण कमी मसाल्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये, कमी साहित्यामध्ये खूप अशी छान रेसिपी आहे ही, खायलाही खूप चविष्ट. आता हे जे माझ्याकडे घरात ज्या शिल्लक भेंड्या होत्या त्या भेंडीचं मी हा भेंडी मसाला केलेला आहे. बघा, एवढी भेंडी आहे आणि ही भेंडी मी टाकून घेतली आता याच्यामध्ये. आणि मीठ कमी जास्त आपल्या आवडीनुसार. आता तुम्ही किती मीठ खाता, आता मी एक सव्वा चमचा मीठ टाकलेला आहे साधारणपणे याच्यामध्ये. तुम्ही मीठ तुमच्या आवडीनुसार टाका. आणि हा भेंडी मसाला अशा प्रकारे कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये अगदी सुंदर सुरेख, वा काय सुगंध येतोय, खायची इच्छा होती अगदी, एकदम घमघमाट सुटलाय. मसाला भेंडीचा, कांदा टोमॅटोचा सगळा एकजीव एकत्र झाल्याच्या नंतर वा काय सुगंध आहे. माझ्या मैत्रिणींना विनंती आहे, एकदा तुम्ही करून बघा, खाऊन बघा, कुठून कुठून बघताय तेही मला कळवा. साधी आणि सिंपल रेसिपी आहे, त्याला काही खर्च नाही, जास्त महागडी रेसिपी नाही. आणि आता याला वाफ, पूर्ण वाफ येऊ द्यायची. एक पाच सात मिनिटामध्ये अगदी ही शिजून जाते आणि एकदम सॉफ्ट होते. आता हे बघा, मी सात आठ मिनिटं भाजी ठेवली होती. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिजली का बघा आणि त्या पद्धतीनं हाय बघा हा भेंडी मसाला असा साधा आणि सिंपल अगदी मस्त तयार झालेला आहे. सुगंधही छान येतोय. तुम्ही करून बघा, चव बघा. आता माझ्याकडे थोडीशीच कोथिंबीर होती घरामध्ये, तर ती कोथिंबीर मी याच्यावरती टाकली. थोडीशी कोथिंबीर, अगदीच थोडीशी होती, ती टाकून दिली. तुम्ही करून बघा आणि हा भेंडी मसाला कसा झाला आहे हे मला कमेंटमध्ये कळवा प्लीज.
भेंडी मसाल्याची रेसिपी कशी झाली, कशी दिसते ते तुम्ही मला कळवा. अगदी छान छान झाले भेंडी मसाला. अगदी सुगंध येतोय, मस्त सुगंध येतोय. करून बघा, दिसतोय तर छान. खाऊन बघा, करून बघा आणि कळवा. Thank you.